अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीला सहा तासात अटक, शेवगाव पोलिसांची धडक कारवाई. शेवगाव पोलिसांची जलद आणि प्रभावी कारवाई. अल्पवयीन मुलीला प्रेम व लग्नाचं आमिष दाखवून पळवून नेणाऱ्या आरोपीला शेवगाव पोलिसांनी अवघ्या सहा तासांमध्ये अटक केली आहे. दिनांक एक जून रोजी पीडित अल्पवयीन मुलीला आरोपी आकाश सोमनाथ गिरम, राहणार शहर टाकळी यांनी हॉटेल जगदंबा, भातकुडगाव येथे नेऊन चार दिवस ठेवले आणि तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. या प्रकाराची माहिती मिळताच पीडित मुलीच्या आईने चार जून रोजी शेवगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करत आरोपीचा शोध घेऊन शहर टाकळी येथून त्याला अटक केली. पोलिसांनी पीडितेचे जबाब घेतल्यानंतर गुन्ह्यात पोस्को कायदा, बालविवाह प्रतिबंधक कायदा आणि भारतीय दंडविधानातील अनेक गंभीर कलमे वाढवण्यात आली आहेत. तपासादरम्यान पीडितेने सांगितले की आरोपी मागील दोन महिन्यापासून तिच्यावर अत्याचार करत होता. या प्रकरणात पीडितेचे आई-वडील, पती, सासू-सासरे यांचाही समावेश करून त्यांच्यावरही बालविवाह प्रकरणी कारवाई करण्यात आली आहे. संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, पोलीस निरीक्षक समाधान नागरे आणि तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.